नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. बस स्थानकाचं स्लॅब कोसळलं, महिला गंभीर. बसचा अपघात आणि चालत्या बाईकवर कोसळलं झाड. आता पाहूया सविस्तर बातम्या. लक्षवेधी लावण्यासाठी पैसे दिले जातात असा गंभीर आरोप ठाकरे शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यावरून भडकले. पाहुयात नेमकं काय घडलंय सभागृहात.
आज अध्यक्ष महोदयांना ऐकायला थोडंसं वाईट वाटेल, पण मला सांगितलं पाहिजे की आज ज्या गौरवशाली परंपरेची एकनाथराव शिंदे परंपरा तुम्ही सांगताय, या गॅलरीमध्ये बसलेले पत्रकार यापूर्वी या ठिकाणी अवमूल्यन करायचे सभागृहाच्या कामकाज कामकाजाचं सभागृहाच्या कामकाजाचा लेखाजोखा करायचे, आर्टिकल लिहायचे. आज ती आर्टिकल सगळी बंद झालेली आहेत. पण काल एक दैनिक पुढारी सारख्या एका वर्तमानपत्रानं खूप मोठं भुजबळ साहेब धाडस दाखवलं. त्यांनी सांगितलं, विधान भवनातील गर्दीचा खराखुरा बाजार. काय लिहिलंय त्याच्यामध्ये? बाजार असा मांडला गेलाय की या ठिकाणी सभागृहामध्ये येण्याकरता म्हणून पास बंद केले गेले, परंतु ऑनलाईन जीपे करून दहा हजार रुपये भरून या ठिकाणी विधानसभा भवनामध्ये येण्याचे पास दहा दहा हजार रुपयामध्ये मिळतात. अशा प्रकारचं नावानिशी आणि त्यांनी त्या जीपेचा उल्लेख करून या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. हे उल्लेख केलेला आहे. अध्यक्ष महोदय, दुसरं काय सांगितलं? एक मिनिटाचा विधायक आणि बिनमहत्वाचा हशा. हे कायदे मंडळ आहे, विधानमंडळ आहे, इथं कायदे केले जातात. कायद्याकरता किती वेळ दिला जातो या संदर्भामध्ये भाष्य केलंय. नव्या वादाचा नवा अंक म्हणून त्यांनी आर्टिकल लिहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे अण्णा हे सभागृहाच्या इभ्रतीला शोभणारं नाहीये. मी जबाबदारीने या ठिकाणी सांगतो, काल अध्यक्षांच्या एका कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक गेले आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी विचारलं तिथल्या अधिकाऱ्यांना की लक्षवेधी लावण्याकरता तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते सांगा आणि माझी लक्षवेधी लावा. हे आज सभागृहामध्ये घडलंय अध्यक्ष महोदय, या विधान भवनात घडलंय. हे या विधान भवनात घडलंय अध्यक्ष महोदय, हे विधान भवनात घडलंय अध्यक्ष महोदय. मी या ठिकाणी मी या ठिकाणी तुम्हाला वर्तमानपत्राचं नावानिशी लिहिणाऱ्या लेखकाविषयी या ठिकाणी संपूर्णपणे द्यायला तयार आहे. हे संपूर्णपणे मी द्यायला तयार आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य भास्करराव जाधव साहेबांना सगळं बोलण्याचा अधिकार आहे, परंतु आपण जे जनतेने एवढ्या प्रचंड संख्येने आपल्या सगळ्यांना निवडून दिलंय आणि ह्या सभागृहामध्ये आपण अध्यक्ष असताना अशा पद्धतीनं हे जे काही बोलणं हे कितपत रेकॉर्ड योग्य आहे?
उपमुख्यमंत्री बोलतायत, उपमुख्यमंत्री बोलतायत.
अध्यक्ष महोदय, रेकॉर्डहून काढलं पाहिजे. त्यांचं काही म्हणणं असेल त्यांनी विधानसभा अध्यक्षांना भेटावं, त्यांनी सभागृहाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटावं, त्यांनी यांना भेटून सांगावं ना. काही असेल तर अध्यक्ष महोदय, आम्ही सरकार चालवतो, आम्ही काय असल्या गोष्टीला पाठीशी घालण्याकरता इथं बसलो नाही, लोकांनी पण त्याच्याकरता आम्हाला निवडून दिलेलं नाही. परंतु आम्ही सभागृहात असताना हे जे काही त्यांनी सांगितलेलं आहे हे अशा पद्धतीने जर बोलायला लागले आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही, त्याचं चौकशी केली का नाही, त्याचे पुरावे आहे का नाही, जर कोणी दोषी असेल तर त्याला तिथल्या तिथं आपण काढून टाकू कामावर, त्याच्यावर ऍक्शन घेऊ, एफ आय आर दाखल करू. परंतु ह्या पद्धतीनं भास्करराव, तुम्ही पण इतके सिनियर, तुम्ही कॅबिनेट मंत्री होता, तुम्ही एका पक्षाचे अध्यक्ष होता, तुम्ही देखील एका गरीबीतनं कसं पुढे आला याचं तुम्ही इथं उदाहरण दिलेलं आहे. असं असताना काहीतरी ह्या सभागृहाचा डेकोरम पाळला पाहिजे ना आपण. नाही नाही पण अध्यक्ष महोदय, तुम्ही आता त्याच्या आणि अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये आपण पण या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये या आपल्या कामकाजामध्ये सभागृहाची अशा प्रकारची बदनामी होऊन देणं हे कदापि आम्ही सदस्य सहन करणार नाही, हे थांबलं गेलं पाहिजे.
राजापूरच्या शिमगोत्सवाची धामधूम आता अंतिम टप्प्यात आली आहे. तालुक्यात शिमगोत्सवाची सांगता काही गावांमध्ये पंचमीला, सप्तमीला किंवा काही गावांमध्ये नवमीला होते. त्यामध्ये शिंपण टाकून रोंबाट म्हणजेच ढोल ताशांच्या गजरात मांडावरून मंदिरापर्यंत पालखीची मिरवणूक काढून केली जाते. तर शहरामध्ये अमावास्येला देवाचा दिवा फिरून रोंबाट काढून केली जाते. होळी पौर्णिमेपासून गेली पंधरा दिवस चाललेला शिमगोत्सव अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलाय. दरम्यान शहरानजीकच्या कोदवली गावाची अनोखी परंपरा पाहायला मिळते. कोदवली गावचे वैशिष्ट्य म्हणजे श्री शंकरेश्वराच्या पालखीसोबत देवाची कावड नाचवण्याची प्रथा अतिशय विलोभनीय असते.
ज्या गावातील शिमगोत्सवाची सांगता झाली आहे त्या त्या गावातील चाकरमानी देखील परतीच्या प्रवासाला लागलेले पाहायला मिळत आहे. दरम्यान काही ठिकाणी शिमगोत्सवाला अवकाळी पावसानंही हजेरी लावून शिमगोत्सवाचा आनंद लुटल्याचं दिसून येत आहे. एटीएम मधून पैसे काढणं एक मे पासून महागणार आहे. ग्राहकांना मोफत व्यवहाराची मर्यादा ओलांडल्यानंतर द्याव्या लागणाऱ्या इंटरचेंज शुल्कात वाढ करण्यात आली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं नुकतीच एक अधिसूचना जारी करून ही माहिती दिली आहे. या अधिकृत अधिसूचनेनुसार एक मे पासून ग्राहकांना मोफत मर्यादा संपल्यानंतर एटीएम मधून होणाऱ्या प्रत्येक आर्थिक व्यवहारासाठी अतिरिक्त दोन रुपये द्यावे लागतील. या शुल्कवाढीमुळे एटीएम मधून पैसे काढण्यासाठी प्रत्येक व्यवहारावर एकोणीस रुपये शुल्क भरावे लागेल, जे पूर्वी सतरा रुपये होते. बिगर आर्थिक व्यवहारांसाठीचे शुल्कही एक रुपयानं वाढवण्यात आलंय. त्यामुळे खात्यातील शिल्लक तपासण्यासारख्या व्यवहारांसाठी आता प्रत्येक वेळी सहा रुपयांऐवजी सात रुपये आकारले जातील. व्हाईट लेबल एटीएम ऑपरेटरच्या विनंतीनंतर रिझर्व्ह बँकेनं हे शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतलाय. एटीएमच्या कामकाजासाठी होणाऱ्या खर्चात वाढ झाल्यानं व्यवसायावर परिणाम होत असल्याचं या व्यावसायिकांनी म्हटलं होतं. डिजिटल पेमेंटमुळे एटीएम सेवांवर परिणाम झालाय. ऑनलाईन वॉलेट आणि युपीआय व्यवहारांच्या सुविधेमुळे रोख रक्कम काढण्याचं प्रमाण घटलंय. मंगळवारी अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे मांगेली कुसगेवाडी इथं काजू बागायतीमधून घरी परतत असताना वादळी वाऱ्यामुळे आंब्याचं झाड दुचाकीवर पडून बापलेक गंभीर जखमी होण्याची दुर्घटना घडली आहे. यात मुलगी गौरी अरविंद गवस हिला गंभीर दुखापत झाल्यानं तिला उपचारासाठी म्हापसा येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलंय. तर वडील अरविंद गवस हे किरकोळ जखमी झाल्यानं त्यांच्यावर साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. वाढत्या गरमीमुळे अंगाची लाई लाई होत असताना मंगळवारी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं दोडामार्ग तालुक्यात हजेरी लावली. अनेक ठिकाणी पडझडीचे प्रकारही घडले. जवळपास दोन तासांहून अधिक काळ अवकाळी पाऊस बरसला. मात्र या अवकाळी पावसाचा फटका काजूबागेत काजू गोळा करण्यासाठी गेलेल्या मांगेली कुसगेवाडी येथील बाप लेकीला बसला. अरविंद गवस हे आपली मुलगी गौरी हिला घेऊन काजू गोळा करण्यासाठी गेले होते. मात्र अचानक ढग दाटून येऊन वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे काजू बागेतून त्यांनी घरी परतण्याचा निर्णय घेतलाय. दुचाकीवर बसून ते घरी येत असताना जवळचे एक आंब्याचं झाड त्यांच्या चालत्या दुचाकीवर मोडून पडलं. ते दोघेही बापलेक त्याखाली चिरडले गेले. यातून कशीबशी सुटका करून घेत अरविंद गवस यांनी मदतीसाठी आरडाओरडा केला.
लागलीच गावकरी त्या ठिकाणी धावून गेले आणि त्यांनी दोघांनाही बाहेर काढलं. यात गौरी हिला गंभीर मार लागला तर तिचे वडील किरकोळ जखमी झाले. दोघांनाही साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणण्यात आलं. मात्र गौरीची प्रकृती गंभीर असल्यानं तिला अधिक उपचारासाठी म्हापसा उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलंय. कोन्हवली परिसरात लागलेल्या वणव्यात पाच एकर क्षेत्रात मोहरलेली आणि फळधारणा झालेली आंबा काजूची झाडं जळून खाक झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानीची भरपाई करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिक शेतकऱ्यांमधून केली जाते. कोन्हवली गावचे हद्दीत अचानक हा वणवा लागला. त्यामध्ये आग प्रचंड भडकत गेल्यानं सुमारे पाच एकर क्षेत्रातील शेतकरी वंदना तांबे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांची आंबा काजूची फळझाडं जळून खाक झाली आहेत. एप्रिल मे महिना हा उत्पादनाचा काळ असल्यानं झालेलं हे नुकसान शेतकऱ्यांनी हतबल आणि निराश करणार आहे. स्थानिक तलाठी यांनी यात घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा करून तो पुढील प्रक्रियेसाठी पाठवलाय. असं असलं तरी वणव्यामुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना तातडीनं मिळावी अशी आग्रही मागणी करण्यात येते. उन्हाचा तडाखा वाढत असल्यानं आगीत जळालेली झाडं पाण्याअभावी सुकत चाललेली आहे. दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा संपल्यात, सुट्टी सुरू झाली आहे. त्यामुळे पर्यटकांची पावलं देवगड समुद्रकिनारी वळू लागली आहेत. तालुक्यातील देवगड पवनचक्की गार्डन परिसराला विशेष पसंती मिळते. शालेय सुट्ट्यांमुळे पर्यटनामध्ये देखील वाढ होताना दिसते.
ऍक्च्युली आम्ही राहणारे खवण्याचे आहेत, पण अ, खूप जणांकडनं ऐकलंय की देवगड तालुक्यात किंवा देवगडमध्ये फिरण्यासारखी खूप छान छान ठिकाणे आहेत. तर त्यापैकीच अ, आज आम्ही हे पवनचक्कीवाला गार्डन मध्ये फिरायला आलोय. भरपूर पर्यटक आहेत, खूप सुंदर वातावरण आणि इथे भरपूर सारे फुलं वगैरे बघण्यासारखं खूप छान अम्बिशियस वगैरे आहे. जवळ समुद्र आहे, इथे झीप लाईन वगैरे त्यांनी प्रोव्हाइड केले, तिथे तिकीट काढून आपण झीप लाईनचा प्रवास करू शकतो. तर आणि इथे फिरण्यासारखं खूप काही आहे, फोटो खूप छान छान काढू शकता तुम्ही आणि अ, खूप छान वाटतं. खूप लांबून पर्यटक, अगदी परदेशातून पर्यटक हे बघायला येतात. आम्ही पण त्यासाठीच आलोय. आम्ही राहणार कुडाळ, म्हणजे खवण्यात, अ, खवणे बीच आहे तिथे आम्ही राहतो. तर अ, तिथून आम्ही ऐकलंय की खूप जणांकडनं ऐकलंय की हे गार्डन वगैरे देवगडचं, त्यामुळे आम्ही इथे फिरायला आलोय. येता येताच आता आम्ही कुणकेश्वर करून आलो. त्याच्यानंतर आता आम्ही पुढे विजयदुर्ग, आंगणेवाडी वगैरे फिरणार आहोत. पूर्ण देवस्थानं जी देवगडची प्रसिद्ध देवस्थान इथे आहेत ती आम्ही सगळी घेत घेत जाणार आहोत.
ओरोस बुद्रुक ग्रामपंचायत नगरपंचायत स्थापनेबाबत नगरविकास विभाग आयुक्तांनी पाठवलेल्या पत्राच्या आधारे ओरोस ग्रामपंचायतीमध्ये विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. नूतन नगरपंचायतीसाठी या क्षेत्रात अणाव, रानबांबुळी आणि ओरोस बुद्रुक ही तीन गावं येतात. या ग्रामसभेला एकशे पन्नास ते दोनशे ग्रामस्थ होते. यावेळी पंच्याण्णव टक्के ग्रामस्थांनी लोकशाही पद्धतीनं हात वर करून नगरपंचायत होण्यासाठी समर्थन दिलंय, तर काही ग्रामस्थांनी नगरपंचायत होण्यास विरोध दर्शवलाय. या सभेदरम्यान समर्थक आणि विरोधक यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. सभाध्यक्ष सरपंच आशा मुरमुरे सभा अर्धवट सोडून गेल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. ही नगरपंचायत ओरोसमधील प्राधिकरण क्षेत्रात व्हावी, तर ग्रामीण क्षेत्रामध्ये नगरपंचायत नको अशी विरोधकांची मागणी आहे.
शासनाचं परिपत्रक वाचून दाखवलं की सभा म्हणजे ग्राम नगरपंचायत व्हावी की नको होवी. या मुळात मी वैयक्तिक म्हणजे या ठरावाला माझा आक्षेप आहे, सविस्तर मी बोलतोय. ठराव मांडताना शासनाचा नियम तर ग्रामपंचायतीचा नियम, प्रत्येक माणसाला अधिकार आहे आपले मत मांडण्याचं. भले समजा हो म्हणून असतील नव्वद टक्के जरी होत, दहा टक्के लोकांचा पण ह्या ठरावात विचार घेणे गरजेचं आहे. असं असताना हो म्हणून फक्त विचार नाही किती जणांचं हे सरपंचांनी या ग्रामसभेला विचारले नाही. त्यानंतर आज ही सभा सभाशास्त्रानुसार संपवायला पाहिजे होती. मुळात त्यांनी विचारायला हो किती जणांचं नाही किती जणांचं ही कुठली न विचारता सभा ठराव मंजूर म्हणून हे करायच्या ठरावाला माझा आक्षेप आहे. जे जे ठराव नको म्हणतात त्यांनी आपले मत मांडावं. सभाशास्त्र होऊ दे नको होऊ दे, पण सभाशास्त्रामुळे सभाशास्त्रानुसार सभा चालवायला पाहिजे होती. आज इथे ठराव मंजूर झाला म्हणून सांगून सरपंच इथे निघून गेले. हे सभाशास्त्राला शोभनीय नाही आणि सरपंचाला याची जर कायदेशीर एखादी सभा सोडून अशी जाता येत नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे. सभाशास्त्रामुळे सभा झाले नसल्यामुळे माझा हा ठरावाला आक्षेप आहे.
माननीय या सभेचे ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच ज्यावेळी बोलत होते तुम्ही त्यांच्या अंगावर जात होता, हे कुठलं सभाशास्त्र? अजून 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 मला बोलू दे. आता ज्यावेळी आपल्या सिंधुदुर्ग नगरीतल्या पत्रकारांनी उपोषण केलं तिथे, त्यावेळी हे सगळे लोक तिथे जाऊन समर्थन करत होते. आज का नाही म्हणतायत? आज का नाही म्हणतायत? फोटो संदीप गावडेकडे आहेत, बघा फोटो. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. इथे कोणाचं स्वार्थ नाहीये नगरपंचायतीला की मला उभं राहायचंय किंवा आणि कोणाला. कोण आरक्षण पडेल तो राहील त्यावेळी. पण आता विकास पाहिजे की नको, की कचऱ्यातच राहायचंय? की कचऱ्यातच राहायचंय? मग अणाव गाव रामबामरी किंवा ओरस असेल तो अणाव सामील करतील की नाही करतील ते प्रशासन करेल. आणि अजून एक सांगतो, हे जे आज ग्रामसभा लावलेली आहे ही आम्ही कोणीही ठरवून लावलेली नाहीये, हा प्रशासनाकडून आलेली ऑर्डर आहे. मग आता आवाजी मतदान किंवा हात वर उचलून करायचं की नाही? केलं ना. मग ह्याच्यापेक्षा गुप्त मतदान काय? ग्रामपंचायतीने ठरवलंय ना कोण सरपंच, कोण उपसरपंच आणि कोण ग्रामपंचायत सदस्य निवडून दिले ना आपण, का परत परत इलेक्शन घ्यायचं? एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ज्यावेळी मला काहीतरी पटत नाही म्हणून ग्रामपंचायतीला विरोध, ज्यावेळी मला पटतं त्यावेळी ग्रामपंचायत बरं, हा कुठला न्याय? राजकारण करू नका ना, राजकारण करू नका. आता एवढी लोक बाहेरून येऊन राहतात, आपल्या गावातले पण लोक आहेत, त्यांचा विकास नको आहे. कोणतरी सांगतंय टॅक्स वाढणार आणि हे होणार ते होणार, मग आपण पुढे जाणार नाही. माझं म्हणणं असं आहे, माझं म्हणणं असं आहे, आपला विकास पाहिजे एवढंच मत आहे माझं. तुमचं असेल तर हात वर करा पुन्हा एकदा.
सभेचा ठराव हा पूर्ण नियमानुसार मांडलेला आहे.
दरम्यान सभेदरम्यान काही ग्रामस्थ अंगावर धावून आलेत असा आरोप सरपंचांनी केलाय.
अ, आजची ग्रामसभा ही खास ग्रामसभा लावलेली नगरपंचायत होण्यासाठी, अ, म्हणजे शासनाचं तसं परिपत्रक पडलेलं होतं, त्याच्यात आम्हाला ग्रामसभा लावून निर्णय घेण्यास सांगितलेला होता. आजच्या ग्रामसभेमध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के अ, ग्रामस्थांचं असं मत आहे की नगरपंचायत व्हावी, त्याच्यासाठी अ, ठराव मंजूर करण्यात आलेला आहे.
त्यांचा विषय कसा होता की या साईडची नगरपंचायत व्हायला नाही पाहिजे, म्हणजे हायवेच्या पलीकडची नगरपंचायत व्हावी असं त्यांचं मत होतं. पण आम्ही कसं लोकांच्या म्हणजे ग्रामस्थांच्या योग्य काय म्हणजे त्यांचं विकास कसं होईल याच्या धो या धोरणावरून तो हे केलेला होता, म्हणजे निर्णय घेतलेला आहे. त्याच्यात दहा पंधरा टक्के लोकांचा विरोध आहे, पण जास्त ते लोकांचा होकार असल्यामुळे ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या तीन गावं येतात, म्हणजे ओरस, रानबांबुळी आणि अनाव. रानबांबुळीचा पण ठराव होकारामध्ये झालेला आहे, त्यांची पण ग्रामसभा झालेली आहे. अनावची पण दोन दिवसात होणार आहे, आमची झाली काय. त्यांचं पण म्हणजे कसं गावाच्या विका सगळ्याच्या विकासासाठी, आणि मागे हे पण झालेलं आहे, मोर्चा पण काढलेला, उपोषण पण झालेले, त्याच्यात पण बऱ्याच जणांचं हेच होतं. म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून म्हणसाल तर गावाला बरेचशा सुखसोयी मिळत नाहीत आणि आपलं जिल्ह्याच्या ठिकाणचं गाव आहे, मग आपण छोटे छोटे गाव जर सहमती देऊ शकतात म्हणून ती एक, आणि तसं पत्रकच पडलेलं आहे त्याच्या अनुषंगाने. आता कसं आहे, जास्त नागरिकांचाच विचार केला जाईल ना. कसं आहे माहिती की मला बोलण्याची संधी देण्यापेक्षा एका लेडीजच्या अंगावर येणं कितपत योग्य आहे. मी देत होते ना उत्तरं त्यांच्या प्रश्नाची, मी पोलीस प्रोटेक्शन पण मागू शकले असते, पण का नाही मागितले की ग्रामस्थ सगळे माझ्या गावातलेच आहेत ना, मग त्यांना असं चुकीचं वाटू नये की मॅडमना आमच्यावर एवढा पण विश्वास नाही, पण निदान तुम्ही अंगावर येऊ नका ना. एक लेडीज आहे, मी पण तसा आरोप करू शकते, म्हणून मी ती ग्रामसभा आणि ग्रामसभा सोडून मी इकडे आलेली नाही, फक्त बाजूला झालेली. पाहिजे तर सी सी टी व्हीमध्ये दिसणार मी तिथेच आहे उभी ते.
रस्त्यावरील खड्डे चुकवताना एसटी बस दगडाला धडकून अपघात झाला. या एसटीच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झालाय. हा अपघात पहाटे चार वाजता वैभववाडी शहरानजीक पर्यायी मार्गावर झाला. अपघातात सुदैवानं कोणालाही इजा झाली नाही, मात्र ठेकेदाराचा निष्काळजीपणा प्रवाशांच्या जीवावर बेतला असता. तळेरे गगनबावडा राष्ट्रीय महामार्गाच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. या मार्गावरील एडगाव इनामदारवाडी येथील पुलाचं बांधकाम सुरू असल्यानं येथील वाहतूक पर्यायी मार्गानं वळवण्यात आली आहे. वैभववाडी शहरातील तहसीलदार नाका ते सोनाळी गाव हद्दीपर्यंत सुमारे अर्धा किलोमीटर लांबीचा दगड मातीचा भराव टाकून पर्यायी मार्ग बनवण्यात आलाय.
याच मार्गावरून सव्वीस मार्चला पहाटे चार वाजता धाराशिव पणजी एस टी बस वैभववाडीच्या दिशेने येत होती. दरम्यान शुक नदीवरील गणपती विसर्जन घाटाजवळ गाडी आली असता या ठिकाणी असलेल्या चिंचोळ्या रस्त्यावरील खड्डे चुकवताना एस टी बस थेट रस्त्याकडे असलेल्या दगड झाडाला जाऊन धडकली. यात एस टीच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झालाय. सुदैवानं बसमधील प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. या अपघातानंतर या मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. एस टी बाजूला घेतल्यानंतर हा मार्ग वाहतुकीसाठी सुरळीत झाला. ज्या ठिकाणी अपघात झाला तो पर्यायी मार्ग ठेकेदारानं साधारण एक ते दीड महिन्यांपूर्वी बनवलाय. सध्या या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले. खड्डे बुजवण्याकडे संबंधित ठेकेदार आणि विभागानं दुर्लक्ष केलंय. त्यातून हा अपघात झाला असं बोललं जातं. या मार्गावरील खड्डे बुजवण्याच्या सूचना वाहतूक पोलिसांनी संबंधित ठेकेदाराला दिल्या होत्या. मात्र सर्वांकडे ठेकेदारानं दुर्लक्ष केलंय. त्याचा निष्काळजीपणा प्रवाशांच्या जीवावर बेतला असता. ठेकेदारानं या संपूर्ण मार्गावरील खड्डे तात्काळ बुजवावेत अशी मागणी वाहन चालकातून होते. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi. Malvan बस स्थानकाच्या जुन्या इमारतीच्या स्लॅबचा काही भाग महिला प्रवाशाच्या डोक्यावर पडल्याची घटना घडली आहे. यात प्रवासी महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मालवण बस स्थानकाची जुनी इमारत धोकादायक बनली आहे. काही वर्षांपूर्वी या इमारतीचा स्लॅब कोसळून प्रवासी जखमी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. सद्यस्थितीत बस स्थानकाच्या नव्या इमारतीचं काम सुरू आहे. त्यामुळे प्रवासी बस स्थानकाच्या जुन्या इमारतीतच बसची वाट पाहत बसतात. सकाळीच बेळगाव येथून एक दाम्पत्य आचरा इथं असणाऱ्या आपल्या मुलाला भेटण्यासाठी येथील बस स्थानकात आचरा बस फेरीची वाट पाहत बसलं होतं. अचानक स्लॅबचा काही भाग महिला प्रवाशाच्या डोक्यावर पडला. त्यात ती गंभीर जखमी झाली. अचानक स्लॅब कोसळल्यानं प्रवाशांमध्ये घबराट पसरली. जखमी महिलेला एसटीच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर स्लॅबचा पडलेला भाग तिथून हटवण्यात आला. सद्यस्थितीत बस स्थानकाच्या जुन्या इमारतीमध्ये प्रवासी बस फेरीची वाट पाहत बसतात. जुनी इमारत धोकादायक बनली असल्यानं त्याचा स्लॅब कोसळून प्रवासी जखमी होऊ नये याची दखल एसटी प्रशासनानं घेऊन आवश्यक उपाययोजना करणं गरजेचं होतं. मात्र अशा कोणत्याही उपाययोजना करण्यात न आल्यानं प्रवाशांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. कृष्णा डोलम, कोकणसाद live, मालवण. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बस स्थानकाचं स्लॅब कोसळलं, महिला गंभीर. बसचा अपघात आणि चालत्या बाईकवर कोसळलं झाड. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.